सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
congress चे खासदार राहुल गांधी हे नाशिकमध्ये आल्यावर त्यांच्या ताफ्यावर दगडफेक करून त्यांना काळे फासू असा धमकीवजा इशारा उद्धव सेनेचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांनी दिलेला होता. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या विरोधात राहुल गांधी यांनी मागे जे अपशब्द वापरले होते त्या कारणावरून सावरकरांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या जन्मगावी भगूर येथे बुधवारी माध्यमांशी बोलताना बाळा दराडे यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. या वक्तव्यानंतर संभाजी ब्रिगेडनं भूमिका मांडलेली आहे. राहुल गांधी यांच्यावर कुणी दगडफेक करत असेल तर संभाजी ब्रिगेड संरक्षण देईल असा इशारा संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संतोष गायधनी यांनी दिलेला आहे. तसेच shivsena पदाधिकाऱ्यांनी प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारांचा अभ्यास करण्याचा सल्ला देखील यावेळी संतोष गायधनी यांनी दिलेला आहे.
काल विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीच्या दिवशी उबाठा shivsena गटाच्या एका कार्यकर्त्याने राहुल गांधी यांना काळं फासू, त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर दगडफेक करू असं आपत्तीजनक विधान केलं. खरं तर मूळ विषय असा आहे, राहुल गांधी सावरकरांना माफीवर म्हटले, त्यामुळे नाशिक कोर्टाने त्यांना समन्स बजावलेलं आहे आणि नाशिक कोर्टात हजर व्हा असे आदेश दिलेले आहेत. आणि अत्यंत अवैचारिक अशी भूमिका घेऊन उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी जर राहुल गांधी नाशिकला आले त्या प्रकरणी तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळे फासू आणि गाड्या गाड्यांच्या ताफ्यावर दगडफेक करू अशी भूमिका घेतलेली आहे. खरं तर त्या भूमिकेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.